मित्रांनो, sindhudurg killa malvanपासून सुमारे अर्धा मैल समुद्रात आहे. मित्रांनो, तुम्ही जणू आज sindhudurg किल्ल्यावर जाऊन माहिती घेत आहात असे तुम्हाला वाटेल, कारण आज sindhudurg किल्ल्याचे गाईड दीपक पाठक यांच्याकडून आज आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. sindhudurg किल्ल्याचे प्रवेशद्वार पूर्वेस आहे. या जागी प्रवेशद्वार आहे हे सहसा लक्षात येत नाही. पाण्यातून मनुष्य तटाजवळ उतरला की उत्तराभिमुख एक खिंड दिसते. या खिंडीतून आत गेले की गडाचा दरवाजा लागतो. हा दरवाजा भक्कम अशा सागाच्या लाकडापासून तयार केलेला आहे.
बोला, लक्ष द्या. तर दुर्ग असं नाव देण्यात आलं. हा किल्ला बांधण्या अगोदर इथे एक मोठं बेट होतं, कुर्टे नावाचं असं खडकाळ बेट. त्या बेटावरती राजांनी 25 नोव्हेंबर 1664 ला किल्ल्याची पायाभरणी केली आणि 29 मार्च 1667 मध्ये हा किल्ला बांधून पूर्ण झाला. किल्ल्याच्या बांधकामाला 2.5 वर्षाचा कालावधी लागला होता. एवढ्या जलद गतीमध्ये हा किल्ला बांधणारे त्यावेळेचे जे वास्तुशिल्पकार म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर होते ते हिरोजी इंदलकर, त्यांनी हा जो किल्ला आहे तो राजांसाठी अवघ्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किल्ला बांधून पूर्ण करून दिलेला आहे. या किल्ल्यामध्ये जेव्हा आपण एंट्री करतो ना तेव्हा आतमध्ये येते वेळी पाहिलं तर रस्त्यामध्ये टर्न आहे बघा दिलेला. पूर्वी शत्रू काय करायचा, हत्ती किंवा ओंडक्याचा वापर करायचा दरवाजा तोडण्यासाठी, आणि हत्ती किंवा ओंडक्याचा वापर करून ते जर दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असतील तर रस्त्यामध्ये हा टर्न देण्यात आल्या कारणाने शत्रूंचा जो हत्ती किंवा ओंडका घेऊन धावण्याचा जो स्पीड आहे त्या टर्नमुळे कमी व्हायचा आणि दरवाजाला धडक मारून हा जो मेन दरवाजा आहे तो तुटू शकत नव्हता. आपण हा जो दरवाजा पाहतो हा त्यावेळेचा आहे, 350 वर्ष जुना दरवाजा सागवानी लाकडापासून बनवण्यात आलेला आहे. हा दरवाजा आजही सकाळी 6ला उघडला जातो आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर दरवाजा आज सुद्धा बंद केला जातो. म्हणजे त्यावेळची ही जी प्रथा आहे ना ती आजही चालू ठेवलेली आहे. या गेटच्या वरच्या बाजूला पाहू शकता 3 होल आहे. शत्रू जर समजा जवळ आले, भाल्याचा किंवा कुऱ्हाडीचा वापर करून दरवाजा फोडण्याचा प्रयत्न करू लागले तर वरून त्यांच्या अंगावरती उखळतं तेल ओतून त्यांना भाजून ठार केलं जायचं. त्यासाठी गेटच्या अगदी वरच्या बाजूला 3 होल देण्यात आले. तसंच गेटच्या समोर पाहू शकता एक दगडी भिंत, भलभक्कम असा एक बुरुज उभारण्यात आलेला आहे. बाहेरून जर समजा शत्रूंनी तोफेचा जर हल्ला केला असताना त्या तोफेच्या हल्ल्यापासून आपला जो मेन गेट आहे याला सुरक्षा मिळावी यासाठी गेटच्या अगदी समोर एक दगडी भिंत देखील उभारण्यात आली. बाजूला जे आपण मंदिर पाहताय दक्षिणमुखी मारुती आणि गणपतीचं मंदिर, किल्ला बांधून पूर्ण झाल्यानंतर स्वतः शिवाजी महाराजांनी या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली होती. जय इकडे लक्ष द्या, माहिती होतं. आणि लाकडापासून बनवण्यात आलेला आहे. हा दरवाजा आजही सकाळी 6ला उघडला जातो आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर दरवाजा आज सुद्धा बंद केला जातो. त्यावेळची ही जी प्रथा आहे ना ती आजही चालू ठेवलेली आहे. आणि संध्याकाळच्या टायमिंगला जर कोणा मावळ्या लोकांना जर बाहेर जायचं असेल तर किल्ल्याचा पूर्ण दरवाजा जो आहे तो ओपन न करता या छोट्याशा दिंडी दरवाजाचा वापर करू शकतो. यासाठी या दरवाजाच्या आतमध्ये एक छोटासा दरवाजा देखील पाहायला मिळतो आपल्याला, दिंडी दरवाजा. आणि दिंडी दरवाजा म्हणतात त्या दरवाजा.
दिंडी दरवाजा.
पहारेकऱ्यांना राहण्यासाठी म्हणून जागा, दरवाजाच्या संरक्षणासाठी काही पहारेकरी वगैरे असायचे या ठिकाणी. एक असेल तर देवडी आणि अनेक असतील तर देवड्या. देवडी पद्धतीमध्ये बांधकाम करण्यात आले. म्हणजे वरचा जो घुमटाकार आकार दिसतो ना, देवडी म्हणतात त्याला. आणि मध्ये पाहिलं तर एक गोलाकाराचा दगड आलेला आहे, खाली उतरता असा दगड आहे. हा की स्टोन आहे. शत्रूंनी जर समजा दरवाजा फोडला ना तर शेवटचा उपाय काय असेल, शत्रू आतमध्ये येऊन शिरू नये त्यासाठी मधला जो की स्टोन आहे, चावीचा जो दगड आहे तो फोडायचा, मग पूर्ण इमारत जी आहे ती कोसळून जाईल आणि दरवाजा जो आहे तो पूर्णपणे बंद होऊन जाईल. तसंच ज्याप्रमाणे आता आपण इथून पुढे जाणार आहोत ना, तशी काही आपल्याला घरं वगैरे या ठिकाणी पाहायला मिळतील. थोडक्यात काहीतरी या ठिकाणी एक गाव आहे, त्या गावाच्या वेशीवरती गावामध्ये रोगराई शक्ती पसरू नये या उद्देशाने या ठिकाणी एक मंदिर उभारण्यात आलंय. जरीमरी मातेचं मंदिर. ज्वर म्हणजे आजार आणि आजाराला मारणारी किंवा दूर ठेवणारी देवी जरीमरी, काही ठिकाणी मरिआई मरीमाई म्हणून ओळखली जाते. आदिमातेचं स्वरूप असल्यामुळे ते आपण मूर्ती पाहू शकत नाही. ते आतमध्ये जे निशाण आपल्याला दिसतंय ते हे निशाण देवीचे एक निशाणी गावात येणारी रोगराई शक्ती जी आहे ती इथले ते रोखल्या जाव्यात या उद्देशाने गावाच्या वेशीवरती हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तसंच आपला एवढा मोठा किल्ला बांधणारे जे त्यावेळेचे वास्तुशिल्पकार होते ना, म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर ते हिरोजी इंदलकर, त्यांनी हा जो किल्ला आहे तो राजांसाठी अवघ्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किल्ला बांधून पूर्ण करून दिला. जेव्हा शिवाजी महाराज किल्ल्याची पाहणी करण्यासाठी म्हणून आले, इंदलकरांना जेव्हा भेटले तेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढा मोठा जो किल्ला बांधलात, एवढ्या जलद गतीमध्ये बांधलात, त्याबद्दल तुम्हाला जे काही बक्षीस म्हणून हवंय ते बक्षीस तुम्ही स्वतःहून मागून घ्या. तर इंदलकर म्हणाले मला बक्षीस म्हणून तर काही नको, तर आयुष्यभर तुम्ही स्वराज्यासाठी एवढे लढत आलात तर त्यासाठी सुद्धा स्वराज्याला तुमची आठवण राहावी आणि हा किल्ला बांधणं एक तुमचं स्वप्न होतं की जलदुर्ग किल्ला आपला एकतरी व्हावा. जंजिरा किल्ल्यावरती 2 वेळा आक्रमण करून सुद्धा तो किल्ला त्यांच्या ताब्यामध्ये आला नव्हता. तर त्यासाठी म्हणून हा किल्ला बांधल्यानंतर या स्वराज्याला तसंच या किल्ल्यामध्ये राजांची आठवण राहावी या उद्देशाने राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा इथे घेतलेला आहे. राजांचा पाय होता तळवा खोल, टाचा मोठी आणि पाय लहान, राजयोगी लक्षण द्यायची आणि हात जो होता तो न मागता असा गुडघ्यापर्यंत पोचायचा अजानुबाहू असा राजांचा हात होता. वरच्या साईडला आपल्याला 2 मंदिरं पाहायला मिळतात. वरच्या मंदिरात राजांच्या हाताचा ठसा आहे खाली पायऱ्या चढल्यानंतर, आणि वरती बाजूला तिथे मंदिर आहे पायऱ्या चढल्याच्या बाजूला, त्याच्यामध्ये राजांच्या पायाचा ठसा. तो हाताचा आणि पायाचा ठसा बघून या बाजूला एक नगारखान्याची इमारत आहे. मेन गेटच्या वरच्या साईडला झेंडा लागलेली जी आपण इमारत बघितली ना, नगारखान्याची इमारत. पाण्यामधून जर कोणी शत्रू वगैरे किल्ल्यावरती हल्ला चढवण्यासाठी येत असेल त्या ठिकाणी नगारा वाजवून सैनिकांना सावध केलं जायचं समोर वरती. हे 2 पॉईंट कव्हर करून खाली या, नंतर आपण पुढे कंटिन्यू करूया.
त्या साईडनेच खाली जायचं का?
हो, तिकडूनच खाली यायचं.
बरं, तिथं हाताचा ठसा आहे का पायाचा ठसा आहे?
खाली जे मंदिर आहे ना त्याच्यामध्ये पायाचा आणि वरच्या मंदिरात हाताचा ठसा आहे.
शिवाजी महाराजांच्या.
हो, शिवाजी महाराज. बघते वेळी एकदम डोळ्यांना हे जवळ करून असं बघून घ्या, म्हणजे ते क्लिअर दिसेल.
म्हणजे तिथं टच करू देत नाहीत का?
नाही, टच नाही, काच लावलेली आहे. हे ठेवा तो परत.
ज्या 4 कोळी लोकांनी सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना शिवरायांकडून गावे इनाम देण्यात आली. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला sindhudurg killa कुरटे नावाच्या खडकावर 3 शतकाहून अधिक काळ उभा आहे. किल्ला बांधण्यासाठी सुमारे 1 कोटीहून खर्ची पडले असे सांगितले जाते. उभारणीसाठी 3 वर्षांचा कालावधी लागला असेही सांगितले जाते. आता या पुढची माहिती आपण गाईड दीपक पाठक यांच्याकडूनच जाणून घेऊया.
लक्ष द्या. तर या ठिकाणी इथे पूर्ण किल्ल्याचा एरियल व्ह्यू आहे. 48 एकरचा परिसर आहे. 3.5-4 किलोमीटरमध्ये तटभिंत, चढण्या उतरण्यासाठी 48 ठिकाणी जिने आणि 27 ठिकाणी असे बुरुज आहेत हाफ सर्कलमध्ये. त्यातले 24 बुरुज पूर्ण भिंतीला लागून आहेत आणि बाकीचे 3 बुरुज जे आहेत ते किल्ल्याच्या आतल्या भागामध्ये आहेत आणि किल्ल्याच्या मागच्या साईडने आहे. आता या किल्ल्याच्या मागच्या बाजूला आपण बघितलं ना, ही पूर्ण झाली बॅक साईड. किल्ल्याच्या मागच्या बाजूला एकही वास्तू वगैरे काय आपल्याला पाहायला मिळत नाही. याचं कारण काय, तर शत्रूंचा जर हल्ला जर कुठून होणं शक्य असेल तर समुद्रामधून किल्ल्याच्या मागच्या साईडने हल्ला होणं जास्तची शक्यता होती.
आणि या हल्ल्यामध्ये आपल्या वास्तूला किंवा शेतीला काही नुकसान होऊ नये त्यासाठी म्हणून महत्त्वाच्या वास्तू आणि जी काही शेती वगैरे केली जायची ही सगळी किल्ल्याच्या पुढच्या भागामध्ये. या इकडच्या भागात भात शेती वगैरे व्हायची, इकडे भाजीपाला आणि मावळे लोकांना राहण्यासाठी छावण्या ज्या होत्या त्या गेटच्या बाजूला इकडे. त्याचबरोबर किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला आपण पाहू शकतो नॅचरल खडकं आहेत बघा. शत्रूंच्या ज्या बोटी आहेत ते कितीही काही परिस्थिती असेल तरी किल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचू शकत नव्हत्या, कारण हायटाईड जरी असले तर खडकं झाकून जातात. शत्रूंच्या बोटी जवळ येत असतील तर त्यांच्या बोटी आहेत त्या खडकांमध्ये अजून फुटल्या जातील आणि लो टाईडच्या वेळेला शत्रूंना ते खडकं दिसून ते शत्रू आतमध्ये घुसू शकत नव्हते. पण काही ठिकाणी असा मोठमोठे पॅसेज आता इथे बघितलं इकडच्या भागामध्ये जहाजं वगैरे लोड करण्यासाठी याचा वापर व्हायचा. असे 6 ते 7 ठिकाणी मार्ग देण्यात आले होते, तर त्या ठिकाणी आतमध्ये आपल्या बोटी जायला पाहिजे म्हणून काही ठिकाणी ओपन देखील पॅसेज ठेवण्यात आलेला होता. त्या साईडला बघू शकता, जसं आता आपण किल्ल्यामध्ये एंट्री केली ना तर इथून हा पूर्ण मधला पॅसेज आहे तो पूर्णपणे मोकळा आहे, म्हणजे जेणेकरून एखादी बोटच फक्त पसरू म्हणजे आतमध्ये येऊ शकते, एवढा फक्त मार्ग सोडण्यात आलेला आहे. जास्त बाजूबाजूला खडकं आहेत, नॅचरल खडकं आहेत या ठिकाणी पूर्ण किल्ल्याच्या चारही साईडने. लक्ष द्या माहिती आहे. तर राजांचे स्मारक वगैरे आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात, पण संपूर्ण महाराष्ट्रभरामधलं त्या काळातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला एकमेव मंदिर या ठिकाणी इथे पाहायला मिळतं. हे जे मंदिर आहे, मंदिर राजांच्या 2 नंबरच्या मुलाने छत्रपती राजाराम महाराजांनी 1689ला मंदिराची उभारणी केली आणि 1695ला आपल्या वडिलांच्या मूर्तीची स्थापना केली. म्हणजे राजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 15 वर्षानंतर मूर्ती बसवण्यात आली मंदिरामध्ये. 2.5 फूट अशी काळ्या पाषाणामध्ये बसलेली मूर्ती आहे आणि राजांची एक ओरिजिनल तलवार असायची मंदिरामध्ये, तुळजा फिरंग नावाची राजांची ओरिजिनल तलवार. शिवाजी महाराज 14 वर्षाचे असताना विजापूरला गेले होते शहाजी राजांच्या भेटीसाठी, तेव्हा शहाजी राजांनी त्यांना भेट दिलेली अशी तलवार आहे. 3.5 3.75 फूट लांब तलवारीचा पात आणि 2.5 2.75 किलोच्या आसपास तलवारीचं वजन. आणि हा जो बाहेरचा भाग आहे सभामंडपाचा कोल्हापूरच्या शाहू संस्थानाकडनं बांधलेला आहे. 1906-7 मध्ये सभामंडप बांधण्यात आला, त्याला त्यावेळेचा 3850 रुपये खर्च आला होता. तसंच मंदिराच्या बाजूला इथे नगारखान्याची इमारत दररोज सकाळी 5:30 ते 6ला आणि संध्याकाळी 7ला नगारा वाजवून मंदिरामध्ये राजांना राजवंदना दिली जाते. दर्शन घेऊन या महाराजांचं त्या काळातलं एकमेव मंदिर.
भुयारी मार्ग आहे. अरे बापरे, पाणी दिसते. हे आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील एक शिवमंदिर.
आहे आणि या महादेव मंदिराच्या आतमध्ये आपण हे जे विहीर पाहतोय ना, विहीर नसून त्या विहिरीच्या आतमधनं एक अंडर वॉटर टनल म्हणजे भुयारी मार्ग बांधण्यात आला होता. भुयारी मार्ग बांधण्यामागचं कारण बघितलं जर समजा आपल्या किल्ल्याला शत्रूंनी वेढा वगैरे दिला तर इथून धान्य पुरवठा वगैरे केला जाऊ शकत होता, किंवा जर समजा शत्रू वगैरे किल्ल्यामध्ये आले, युद्ध वगैरे जर झालं तर इथून आपण दुसरं सैन्य बोलावून देखील आणू शकत होतो. त्यासाठी भुयारी मार्गाचा उपयोग केला जाऊ शकतो. या उद्देशाने म्हणून किल्ल्याचं बांधकाम करते वेळेस हा भुयारी मार्ग बांधण्याचा देखील मावळे लोकांना आदेश दिला होता. त्याचबरोबर हा जो मार्ग आहे ना तो malvan साईडला एक ओझर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक ब्रह्मानंद स्वामींची समाधी आणि त्या समाधीच्या बाजूला एक सिंहाची गुफा नावाने एक गुफा प्रसिद्ध आहे. तिथून हा भुयारी मार्ग बाहेर पडायचा आणि तिथून कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून तिथल्या ठिकाणाला सिंहाची गुफा असं नाव देण्यात आलं होतं. मार्ग जो आहे तो 1765ला ब्रिटिशांनी इथून बंद केला. राजांचा इतिहास जो आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू नये या उद्देशाने राजांचे त्या काळामध्ये 373 किल्ले होते. जास्तीत जास्त किल्ले त्या काळामध्ये उद्ध्वस्त करण्यात आले. मंदिरं वगैरे सुद्धा उद्ध्वस्त केली असते, पण त्या लोकांना माहीत होतं आपण जर भारतामध्येच राहून जर भारतातल्या लोकांच्या जाती धर्माविरोधात जर गेलो तर भारतातला प्रत्येक माणूस आपल्या विरुद्ध बंड पुकारून आपल्याला तिथून हाकलून लावतील. त्यासाठी ही जी मंदिरं वगैरे आहेत ती आजही सुस्थितीमध्ये पाहायला मिळतात. आतमध्ये छोट्या छोट्या पायऱ्या आहेत त्या चढण्या उतरण्यासाठी आहेत आणि याच्या दोन गोल पायऱ्या आपण पाहताय मशालीला वगैरे लावण्यासाठी आहेत, आतमध्ये अंधार होऊ नये त्यासाठी म्हणून. हा मार्ग जो आहे तो 1765ला समोरून बंद केला, गेटसारखा आकार दिसतो बघा इथे, इथून बंद केलाय, पण याचं दुसरं टोक जे आहे ते आज सुद्धा ओपन पाहायला मिळतं आपल्याला. चल,
हे रस्सी लावण्यासाठी आणि ते छोट्या पायऱ्या आहेत.
हो, मशाल लावण्यासाठी आणि हे चढण्या उतरण्यासाठी.
अच्छा अच्छा, उजेड पडावा.
हो, एवढा मोठा जो किल्ला आहे ना तो 48 एकरचा परिसर आहे आणि हा किल्ला बांधण्या अगोदर राजांनी हा किल्ला बांधण्या अगोदर 84 बेटं शोधली आणि या 84 बेटांमधलं हे कुरटे नावाचं बेट या किल्ल्याच्या बांधकामासाठी निवडण्यामागची काही कारणं होती. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जर आपण बघितलं तर या किल्ल्याच्या चारही बाजूला समुद्र आहे. शिवाजी महाराज पहिल्यांदा या बेटावरती आले, सगळ्यात पहिल्यांदा मावळ्या लोकांना सांगितलं की विहिरींचा शोध लावा, देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी भवानी मातेचं मंदिर उभारलं.
आणि बऱ्याचशा किल्ल्यांवरती राजांनी बांधलेल्या आपण किल्ल्यांमध्ये बघितलं तर महादेव मंदिर, भवानी माता मंदिर आणि मारुतीचं मंदिर हे पाहायला मिळतंच मिळतं. तर देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून भवानी मातेचं मंदिर उभारलं. मंदिर उभारून नंतर देवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मावळे लोकांना आदेश दिला की विहिरींचा शोध लावा. त्यावेळेला 3 विहिरी शोधल्या गेल्या. तिन्ही विहिरींमध्ये गोड पाणी मिळालं, म्हणून त्यांना पंचामृताचा दर्जा मिळाला. म्हणजे चारही बाजूला समुद्राचं खारं पाणी आहे आणि मध्ये गोड पाणी मिळणं एक अशक्य गोष्ट होती. ते शक्य झाल्यामुळे त्यांना पंचामृताचा दर्जा मिळाला. पंचामृतामध्ये आपण वापरतो दूध, दही, साखर, तूप, मध वगैरे, त्यामुळे त्यांना अशी नावं दिलेली आहेत, दूध बाव, साखर बाव, दही बाव. या साईडला ही आहे दूध बाव, ही साखर बाव आणि पुढे जाताना आपण बघणार आहोत दही बाव. अशा 3 विहिरी आहेत आणि या विहिरींचं जे पाणी आहे ते आजही पिण्यासाठी वगैरे वापरलं जातं. आपल्या ग्रामीण भागामध्ये आता कुठे आपण जर बघितलं ना तर रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाणी अडवा पाणी जिरवा कन्सेप्ट चालू केलेली आहे. राजांनी 350 वर्ष अगोदर या कन्सेप्टचा वापर करून या विहिरींना अशा पद्धतीमध्ये आकार दिला जेणेकरून पावसामध्ये जेवढाही पाऊस इथे पडेल तेवढं पाणी इथे साचलं जाईल, हे पाणी इथल्याच जमिनीमध्ये जिरपून पुन्हा झऱ्यांमार्फत आपल्याला मिळत राहील. या पद्धतीमध्ये या विहिरी बांधण्यात आल्या होत्या. बघून साखर बाव, दूध बाव, पुढे दही बाव.
हे काय साखर? दूध भाव.
हो,
18 कुटुंब होते तेव्हा.
18 कुटुंब. जो चौतरा दिसतोय ना इकडे या बाजूला, इथे राजांचा सभामंडप होता, सभा वगैरे भरण्याची जागा. आणि बाजूला इथे पाहू शकता, इथे जी तुटलेली भिंत आपण पाहता, इथे शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. शिवाजी महाराजांजवळ त्या काळामध्ये 373 किल्ले होते. प्रत्येक किल्ल्याला भेट देणं एवढं राजांना शक्य होत नसल्या कारणाने शिवाजी महाराज या किल्ल्यावरती 2-3 वेळा फक्त आलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांच्या वंशपिढीप्रमाणे पहिल्यांदा इथे शिवाजी महाराज, त्यांच्यानंतर इथे राजाराम महाराज आणि राजाराम महाराजांच्या नंतर या किल्ल्यामध्ये ताराराणींचं काही काळ वास्तव्य होतं. 1701 मध्ये ताराराणी गादीवरती आल्या. 1707 पर्यंत त्यांनी राज्य केलं आणि 1761ला ताराराणींचा मृत्यू झाल्यानंतर मग ब्रिटिशांनी किल्ले वगैरे ताब्यात घेणं चालू केलेलं आहे. तेव्हा इथे ज्या सगळ्या महत्त्वाच्या वास्तू वगैरे होत्या तर त्या काळामध्ये या वास्तू उद्ध्वस्त केल्या गेल्या. राजांचा इतिहास जो आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू नये या उद्देशाने संपूर्ण इतिहास जो आहे तो नष्ट करण्याचा त्यावेळेला प्रयत्न केला गेला ब्रिटिशांकडून. चला, क्लायमेट थोडंसं असं ह्याचं आहे ना, त्याच्यामुळे दिसणार नाही, तर ते थोडंफार दिसतं. आले.
बोला मोठ्यानं बोला.
हा, इथे राणीची वेळा, तारा राणी या ठिकाणी फिरण्यासाठी म्हणून यायच्या, म्हणून इथल्या ठिकाणाला राणीची वेळ असं नाव देण्यात आलेलं आहे. मोकळा जो पॅसेज आहे तो युद्धकला वगैरे शिकण्यासाठी वापरला जायचा किल्ल्याच्या आतल्या भागामध्ये. आणि समोर जो काळा खडक आहे ना, संपूर्ण किल्ल्याच्या बांधकामातून उरलेला चुन्याचा साठा, त्याच्यामध्ये गूळ, चुना, शिस, कात, वाळू, उडदाची डाळ, बेलफळ यासारख्या गोष्टी वापरल्या जायच्या आणि ते एकत्र करून त्या ठिकाणी साचवलं जायचं. नंतर मग ते पूर्ण इथून किल्ल्याच्या बांधकामासाठी ते नेलं जायचं. तर तो उरलेला चुन्याचा साठा आहे. आणि किल्ल्याचं जे भूमिपूजन तुम्हाला सांगितलं ते समोर बघा, किनाऱ्याला 4-5 घरं दिसतात किनाऱ्याला. तर त्या ठिकाणी एक मोरियाचा दगड आहे. त्या मोरियाच्या दगडावरती चंद्रकोर, शिवलिंग, गणपती, सूर्य असे काही चित्र करून किल्ल्याचं भूमिपूजन अगोदर तिथे झालं. त्यानंतर पूर्ण kokan किनारपट्टीला 5000 मावळे लोकांचा जागता पहारा देऊन 3000 मजूर किल्ल्याचं काम दिवस रात्र करत होते. ठिकाणी आता आपण इथे किल्ल्यातल्या सगळ्यात उंच बुरुजाच्या ठिकाणी आलो. किल्ल्यामध्ये असे 27 ठिकाणी बुरुज आहेत आणि या बुरुजांपैकी जे 3 बुरुज आहेत ना ते खडकांवरती आहेत, बाकी सगळे जे बुरुज आहेत ते किल्ल्याच्या भिंतीला लागून आहेत. किल्ल्यातला महत्त्वाचा आणि उंच जो बुरुज आहे हा किल्ल्याच्या मागच्या साईडला बांधण्यात आला. बुरुजाचं नाव होतं निशानकाठीचा बुरुज. शत्रू कुठून येतात जातात हे पाहणी केल्यानंतर या ठिकाणी एक निशान झेंडा फडकवला जायचा आणि आतील सैनिक लोकांना सावध केलं जायचं. त्यासाठी बुरुजाचं नाव दिलं होतं निशानकाठीचा बुरुज. तसंच समोर आपण पाहू शकता एक चौकट खिडकी आहे बघा, बीच आहे. त्या ठिकाणी इथे तारा राणी राजाराम महाराजांच्या पत्नी इथे फिरण्यासाठी म्हणून यायच्या, म्हणून तिथल्या ठिकाणाला राणीची वेळ असं नाव देण्यात आलेलं आहे. इकडचं बीच आहे ते. इकडे समोर जो मोकळा पॅसेज आहे तो युद्धकला वगैरे शिकण्यासाठी वापरला जायचा किल्ल्याच्या आतल्या भागातला. तसंच समोर जो काळा खडक आहे किल्ल्याच्या आतमध्ये, संपूर्ण किल्ल्याच्या बांधकामासाठी जे काही मटेरियल वापरलं होतं, गूळ, चुना, शिस, कात, वाळू, उडदाची डाळ, बेलफळ यासारख्या गोष्टी त्या ठिकाणी एकत्र करून ठेवल्या जायच्या. तर त्यातून तो उरलेला चुन्याचा साठा आहे. आणि बाजूला इथे पाहू शकता हे पाझर तलाव. पावसाळ्यामध्ये जेवढाही पाऊस इथे पडतो तेवढं पाणी इथे पाझरून विहिरींपर्यंत पोहोचत राहावं त्यासाठी विहिरींच्या बाजूला हे पाझर तलाव बांधण्यात आलं. आणि किल्ल्याचं जे भूमिपूजन तुम्हाला सांगितलं ते या साईडला होतं, इकडे किनाऱ्या साईडला 2-4 घरं दिसत आहेत ना समोर बघा, त्या ठिकाणी एक मोरियाचा दगड आहे. किल्ल्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं.
हां, माझं नाव आहे दीपक फाटक. तुम्हाला जर कधी गाईड वगैरे घ्यायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे 7385882729.